बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
banjara shakti sena ही बंजारा समाजातील समाजसेवी संघटना. या संघटनेचे किसन जाधव सिंगतकर हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांनी समाजाला आवाहन केले आहे. ते म्हणतात की एकटा व्यक्ती काहीच करू शकत नाही. आपली हिंमत वाढली की आपली किंमत ही आपोआप वाढते. त्यामुळे व्यक्ती विकास आणि समाजाची ताकद वाढवायची असेल तर संघटन हे खूप महत्त्वाचे आहे. ऐकूयात किसन jadhav यांचे मनोगत.
जय सेवालाल. बंजारा समाजेम जन्मे हुए श्री साधु संत, वीर योद्धा, महात्मा, नेते मंडळी एनुन शेर मार विनम्र अभिवादन. सामकी याडी आणि जेतालाल बापूर पोतो महंत अभिमान महाराज आणि धर्मनेता किसन भाऊ राठोड येंदूर चरणी नतमस्तक हेन मग मार दी शब्द तमार उड्यांग मांडेर मग प्रयत्न करू भाई. भाई मग किसन jadhav, banjara shakti sena राष्ट्रीय अध्यक्ष. आज हे व्हिडिओ माध्यमातून तमेन एक मार एक तमेन आव्हान छ की आपण संघटना बांधणी जे करायचा भैया हे कशी चालू करायचा. बंजारा समाज आज असंख्य संघटन जरी हे तरी वो संघटने जे सूत्रच वर बद्दल मग बोले वाचू की व्यक्ती विकास आणि समाज विकास जर करे रे, समाजेन ताकद जर मिळाले तो संघटन रेणो आवश्यक छ. एकलो व्यक्ती काहीच करू शके नाही. ओरलार जर संघटनात्मक ताकद री तो व्यक्ती विकास येऊ शकत. ये सारो जे हम banjara shakti sena निर्माण केले. हमारी banjara shakti sena आज स्वाभिमानी लोकूर संघटनचं. त्यामुळे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गोर बाळू राठोड, लहू राठोड महासचिव, राष्ट्रीय महासचिव ओमकार भाऊ चव्हाण, राजूभाऊ पवार. आज एरमाई असे संघटन बढ़ाते जा रहे की आयवाळे कायम banjara shakti sena शक्ती मोठ संघटन करे. भाईयो, banjara shakti sena हे नामे शक्तीर प्रतीकच. शक्ती म्हणजे जगदंबा याडीर प्रतीक. वो नाम आपण मळोच banjara shakti sena. भाईयो, आपण देखतेच आहोत, तमशे देखते आहोत की banjara shakti sena जना जना स्थापन हीच जनाती ओ वेळाती समाजेर प्रत्येक जे बी काही वाद घडच वनचे काही सदैव सोबतच म्हणून सहकार्य करत म्हणून पाठिंबा देरीच. आज संजय भाऊ राठोडेर विषय आहे वर चालू आपण पंतप्रधान पत्र दिने वर बाद में आपण जे काही वंदूर मंत्री पदे लेन चावचं करेन वंदून आपण शिफारस किते वंदूर माध्यम व्हिडिओ माध्यमाते आपण आव्हान दिने. असे से विषय आपण आज तम देख रहे छो. आज बंजारा समाजेन दी मंत्री हे घेच. आजी एक जर आयवाळे कायम जर बंजारा राजकीय ताकद जर बनाय तो आपण संघटनात्मक ताकद बढ़ावं लागे, बंजारा शक्ती बढ़ावं लागे. मारीच तमेन उद्देश की जुने लोक कहते थे की मूर्ख लोकूर लार फरेपेक्षा हुशारेर जोडा वटाणो। ई व्याज ध्यानेम रखाडो, मूर्ख लोकू लार फरन तम वेळ मत घालो। हुशार मनक्या तमेन जे शिकाय, मूर्ख लोक कनाय शिकाती नाही। येर सारू बंजारा शक्ती सेनाम छे के विचारवंत लोक छ, सुशिक्षित लोक छ, बळकट लोक छ, ये से लोकूर विचारधाराती चालेवाळ एक साहित्यात्मक ताकद बनाय सारू आपणे आंगे आयेवाळे काळेम आपण प्रयत्न करेवाळ छा। बंजारा शक्ती सेनार से म पदाधिकारी, से कार्यकर्तान म अभिनंदन करू छू की तम स्वतः ये संघटनाम जुड़े छो आणि संघटना बढारे छो। एरमाई सुरेश भाऊ चव्हाण, वाशिम जिल्हा अध्यक्ष, रमेश भाऊ राठोड, आपणे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, parabhani गणेश भाऊ राठोड और बाद में हिंगोली, आपणे nanded हमार जे टीम छ, मारुती भाऊ आडे आणि वोतेर निलेश भाऊ, भारतीबाई, ये असे जे हमार संघटने मजबूत बनायेर जे योगदान देरे छ, येंदूर से अभिनंदन। म तमेन आजी ये व्हिडिओ माध्यमाती कूचू की तमेन समाजेर माई ताकद करे तो तम स्वतः सक्षम बनो, प्रत्येक वातेम पुढाकार लो, संघटना मजबूत बनाय सारू पुढाकार लो आणि समाजेर जे लोक छ, जेंदून जे काही आज शासकीय सवलत मळेन चावच, अशी से विषय तहसीलदार, ग्रामसेवक, गट विकास अधिकारी, कलेक्टर ताणू जायेर तमार हिम्मत बढाव। हिम्मत बढाय जना तमार किंमत ये। संघटन हम तो तमार सोबत एनी टाइम रेवा, तम एक आवाज दो, हम नेहमी तमार सोबत रेवा। पण तमेन भी तमार परिसरेम आप जे काही खूप मोठ ताकद बनावणं लागे, मजबूत बनवणं लागे। तमेन चारी प्रत्येक वातेमाई जर मजबूत तम स्वतः बनगे नी तो आयेवाळ आगडे बंजारा समाजेर उज्ज्वल भविष्य घडेन वेळ लागेवाळ छेई। धन्यवाद। जय सेवालाल।
APN news, सत्य आणि सकारात्मक।